चला आज बनवूया मक्याची भजी. तर याला स्वीट कॉर्न पण म्हणतात. तर कुरकुरीत अशी आपण स्वीट कॉर्न म्हणजे भजी बनवूया मक्याची. तर एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे बनवलेत बघा. चला रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी मकाचं एक कणीस घेतलं होतं, तर त्याचे अर्धे दाणे मी असे करून बघा मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. तर दोन अर्धे अर्धे केलेत, अर्ध्या साईडला म्हणजे हे ठेवलेत अख्खाले आणि अर्धे मी मिक्सरमध्ये असे फिरून घेतलेत बघा. तर याच्यामध्ये आपण जे अर्धे बाकीचे ठेवलेत ना ते याच्यात टाकून देऊया. एकदम झटपट आणि क्रिस्पी असे कुरकुरीत बनतात हे स्वीट कॉर्न भजी. तर याच्यामध्ये आता आपण बघा दोन्ही अर्ध्याला घेतले, आपण एकच कणीस घेतलं होतं मी, मोठ्या साईजचं होतं थोडं, आणि एकदम दाणे असे याचे कवळे कवळे आहेत म्हणजे ते खायला खूप छान लागतं. तर याच्यात आपण एक चमच हळद टाकूया, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि इथे माझ्या मुलाच्या शाळेमध्ये ना आज टीचर ब्लू डे आहे ना, त्यासाठी मी रेसिपी बनवलेली. तर त्याला शाळेत द्यायचं, त्यामुळं मी लाल मिरची नाही टाकली, फक्त एक मिरची बारीक चिरून टाकली. चवीप्रमाणे आपल्याला म्हणजे थोडीशी कोथिंबीर टाकायची. तुम्ही हवं तर लाल तिखट याच्यात टाकू शकता, पण मला मुलाला द्यायची माझ्या छोट्या, त्यामुळे मी इथे एक मिरची टाकली. त्यानंतर आपण 3 चमचे इथे बेसन पीठ घेऊया आणि 2 चमच तांदळाचं पीठ. आता शाळेमध्ये फक्त याच्यापासून बनवलेलं स्वीट कॉर्न पण पासून बनवलेली कुठली पण एक डिश मागितली, तर म्हणलं चला रेसिपी तुमच्याबरोबर पण आपण शेअर करूया. त्याच्यात पाणी टाकायची गरज नाही, जे आपण मिक्सरला फिरून घेतले ना आधी, तर ते थोडंसं वल्लं आहे, एकदम कवळे कवळे दाणे आहेत ना, त्यामुळे ते वल्लं झालेलं आहे जास्त. ते बघा पाणी टाकायची आपल्याला अजिबात गरज नाही पडणार. तर तुम्ही जर घेतलं तर थोडंसं सुकं असेल तर थोडंसं पाणी टाका तुम्ही हे मिक्स करण्यासाठी. ते इथे आपण अजिबात पाणी वापरायचं नाही आहे बघा, व्यवस्थित मिक्स झाले, कारण आपल्याला याला जास्त पातळ करायचं नाही आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तर मी याच्यामध्ये ना थोडा लिंबाचा रस पिळला आहे, तर ते स्किप झाले. लिंबाच्या रसामुळे अजून चटपटीत असे लागतात छान. तुम्हाला हवं असेल तर टाका, या तर तुम्ही स्किप करू शकता. ते मिश्रण आपलं बघा व्यवस्थित असं मिक्स झालं आहे ना, आपण अजिबात इथे पाणी वापरलं नाही. तर चला लगेच आपण तळायला घेणार आहोत याला. तिकडे आपण तेल गरम करून घेतले आणि तेल व्यवस्थित कडक गरम झाले बघा. जास्त नाही तेल घेतलं मी, थोडंच घेतले, कारण आपले भजी पण थोडेच आहेत ना. तर आता तेल गरम झालं की बघा असे छोटे छोटे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. त्याला मी असं गोल असा शेप नाही देत बसले, जसे येतील तसे असे टाकून द्यायचे. व्यवस्थित एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होते. जेवढे कढईमध्ये बसतील ना तेवढेच टाकूया, जास्त एकावर एक नका टाकू.
त्याला हे बघा, आता टाकल्यानंतर ना याला 2-3 मिनटं अजिबात हलवायचं नाही. लो टू मिडियम गॅसवरच ठेवले मी. 2-3 मिनटानंतर आपण याला थोडंसं पलटी करून घेऊया. हलक्या हातानेच पलटी करायचे, जास्त असं जोर लावून पलटी नाही करायचं, कारण वरच्या साईडने व्यवस्थित अजून भाजलेले नाहीत ना, त्यामुळं हलक्या हाताने असं हे बघा व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे आणि एकदम कुरकुरीत असे हे कॉर्नची भजी तयार होतात. दोन्ही साईडनी आलटून पलटून असे आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचे. तर जास्त ना बार बार हलवायचे नाही, एकदम एक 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 दोन दोन मिनटं झाल्यानंतरच याला पलटी करायचं, जेणेकरून आपली भजी ना जास्त तेलकट पण होत नाहीत. सारखं सारखं हलवलं ना ते तेल शोषतं जास्त. आणि याच्यात खायचा सोडा अजिबात टाकायचा नाही. हे बघा छान असा डार्क कलर आला आहे बघा, आपली भजी एकदम मस्त असे दोन्ही साईडने मी व्यवस्थित भाजून घेतलेत, एकदम क्रिस्पी झालेत. तर आता आपण ना याला काढून घेऊया. बाकीचे राहिलेले आहेत ना ते पण आपल्याला असेच तळून घ्यायचे. तर लो टू मिडियम गॅसवर एकदम छान असे क्रिस्पी होतात आणि आतमधून कच्चे अजिबात नाही राहत. चला तळून घेते मी फटाफट, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. एकावर एक अजिबात नाही टाकायचे. तर भजी आपली इकडे पूर्णपणे तयार झालीत बघा, एकदम मस्त असे. तर मी माझ्या मुलाला टोमॅटो केचप बरोबर दिलते, तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडतील त्याच्याबरोबर गरम गरम एन्जॉय करा. आणि पावसामध्ये तर एकदम छान लागतात. हे बघा एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशी आपली कॉर्न भजी तयार झालीत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.